रात्री फोन केला तरी खासदार फोन उचलतात, पहाटे फोन केला तरी खासदार फोन उचलतात, कुठल्याही अडीअडचणीला धावून जातात. ज्यांना आम्ही निवडून दिलं आहे ते तर आमचा फोन उचलत नाही, त्यांचे PA त्यांच्या आवाजात बोलतात, दादा आमची चूक झाली, आम्ही चुकलो, पण ह्या वेळेला आम्ही चुकणार नाही, तुम्ही काही करा, उभे राहा.
बरं. काय तुमचा काय वातावरणाचा फील काय तुम्हाला सांगतोय?
मी ही पाचवी निवडणूक आहे.
बरं.
5 निवडणूक लढवण्याचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये आलेले अनुभव आणि ह्या अनुभवावरून लोकांच्या चेहऱ्याकडं पाहिल्यानंतर लोकांची बॉडी लँग्वेज, वातावरणामधली एक हवा लोकांची, हे पाहिल्यानंतर सगळ्यात जास्त कॉन्फिडंट आणि आत्मविश्वास ह्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यान मला दिसतो आहे.
ओके.
जिथं जाऊ तिथं लोकं अतिशय उत्साहानं स्वागत करतात, सगळे लोकं मोठ्या संख्येनं जमा होतात. 5 वर्ष मला जो गॅप होता 2019 ते 24, त्यामध्ये आमचं कसं नुकसान झालं असं लोकं सांगत, कारण 15 वर्ष लोकांना सवय होती की फोन केला की खासदार उपलब्ध, रात्री फोन केला तरी खासदार फोन उचलतात, पहाटे फोन केला तरी खासदार फोन उचलतात, कुठल्याही अडीअडचणीला धावून जातात. त्यामुळे लोकांचं असं म्हणणं आलं की बाबा आता <clears throat> ज्यांना आम्ही निवडून दिलं आहे ते तर आमचा फोन उचलत नाही, त्यांचे PA त्यांच्या आवाजात बोलतात आणि आम्हाला कुठले तरी दिशाहीन उत्तरं देतात.
बरं. बरं.
पण मी एक घरच्या माणसांशी बोलण्यासारखं लोकांचा अनुभव होता, हे लोकं प्रत्येक गावामध्ये जाऊन सांगतात.
ओके.
उदाहरणार्थ मी शिरूरमध्ये गेलो, जुन्नरमध्ये गेलो, आदिवासी भागात गेलो, कुठं जिथं जाईल तिथं लोकं स्वागत करताना, एखादी बैठक असेल, प्रस्तावना करताना पहिलं वाक्य असतं की दादा आमची चूक झाली.
ओके.
प्रत्येक ठिकाणी दादा आमची चूक झाली, आम्ही चुकलो, पण ह्या वेळेला आम्ही चुकणार नाही, तुम्ही काही करा, उभे राहा, आम्हाला तुमची गरज आहे, मतदारसंघाला तुमची गरज आहे. अशा प्रकारचं वातावरण जिथं जाऊ तिथं आहे. कारण ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात मी फिरलो गेल्या 5 वर्षात, गाव सोडलं नाही.
अच्छा. बरं.
निवडून आलेल्या खासदारापेक्षा खूप जास्त पटीचा निधी पराभूत झालेल्या खासदाराने जनतेला दिलेल्या प्रत्येक गावागावामध्ये.
बरं.
उदाहरण सांगायचं झालं तर वेगवेगळ्या हेडखाली मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, चंद्रकांतदादा असतील, यांनी मला इतका सपोर्ट केला.
ओके.
अगदी सत्तेतल्या किंवा निवडून आलेल्या खासदारापेक्षा जास्तीची ताकद मला दिली.
अच्छा.
उदाहरणार्थ वेगवेगळे हेड आहेत, 25-15 17.5 कोटी रुपयाचा निधी मला मिळाला, त्यातले जवळजवळ 175 गावं मी बेतली त्याच्यामध्ये.
ओके.
एक दिवस असाच रात्री 11 11:30 वाजता मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर गेलो, म्हटलं साहेब मला माझ्या मतदारसंघात दलित वस्ती मोठ्या प्रमाणात आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभागातून मला काय 5-10 कोटी रुपयाचा निधी मिळाला तर बरं होईल, काही गावं माझी त्यात मला घेता येतील.
बरं.
रात्री 11:30 वाजता त्यांनी त्या विभागाचे सचिव सुमंत भांगे यांना फोन करून सांगितलं की 2 दिवसामध्ये आढळराव येतील, त्यांना 10 कोटी रुपयाचा निधी द्या.
ओके.
तिसऱ्या दिवशी त्या सचिवाने मला फोन केला की आपली यादी पाठवा,
ओके.
आणि त्या माध्यमातून मला जवळजवळ 103 गावं कव्हर करता आली. 103 गावामध्ये कुठं बौद्ध विहार, कुठं सामाजिक हे, कुठं रस्ता, कुठं काय, ही कामं मला त्या माध्यमातून घेता आली.
बरं.
हे झालं 25-15 किंवा DPDCमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी 450 गावांना आपण निधी देऊ शकलो.
त्याचा चांगला इम्पॅक्ट तुम्हाला दिसतोय.
खूप चांगला इम्पॅक्ट.